हे बघा, आता मी वासिंद स्टेशनला आलो आहे. इथे पप्पा आहेत आणि राणी आहे, इथे मम्मी आहे आणि इथे मी आहे.
येणारी लोकल छत्रपती
हे बघा, आम्हाला मामी भेटली आहे, दिव आहे, पुढे मामा चालतोय आणि आम्ही चाललोय कुठे? हे बघा, पप्पा, मामा आणि तुषार पुढे चालले आणि आता आम्ही मागून सगळ्या चाललोय. हे बघा, इथे आम्ही त्या लाईनीत उभे आहे सगळे आणि अशी मोठी लाईन आहे.
हमें खेद है, 6 hour 36 minute 12 car slow local और परेल
देऊ ते राणी, सगळ्यांनी आता लाईन लावली. आता एक एक करून सगळे येणार आहेत. आणि आमचं लगेज बघा किती आहे. बघा, इथे आम्ही वडापाव खातोय. वडापाव, वडापाव. हाय करा, हाय. हे बघा, हे बघा.
हे बघा, सगळ्यात जवळ राहणारी सगळ्यात लेट आली.
हा, लेट आली आहे.
14 मिनट की
मावशी, ही बघा, स्वाती मावशी आली. ही बघा, इथे मावशी वडापाव खाते. मावशी.
क्रमांक 6 वर ही लोकल भांडूप.
सगळ्यांनी संपत आलाय, थोडा थोडा घेतो, एक एक.
हा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 6.
आणि इथे हे बघा, आम्ही प्लॅटफॉर्मवर बसलोय. हे बघा, आम्ही प्लॅटफॉर्मवर बसलोय मस्तपैकी.
मजा येते.
स्टेशन पर रुके.
तुषार आलाय.
आणि इथे सगळेजण बसले आहेत.
12 car fast local और छत्रपती
सगळे प्लॅटफॉर्मवर बसलेले आहेत. जसं तुम्ही बघू शकता, आम्ही इथे खाली हात
आमची इथपर्यंत तयारी होती का आम्ही खाली कपडे पण हातरायला आणले तरी त्याच्यावर बसलोय. आणि हे बघा, इथे मजा मस्ती चालली आहे मस्तपैकी. इथं किती आता एक तास झालाय, आम्ही ठाणे स्टेशनला येऊन बसलोय ट्रेनची वाट बघत आणि लाईट कवर करते. आणि आम्ही कुठे चाललोय सांगा, आपण कुठे चाललोय?
गावाला.
आम्ही चाललोय गावाला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर अपेक्षित आहे. 12163 down
Lokmanya Tilak Terminus Puratchi Thalaivar Doctor MG Ramachandran Chennai Central Express via Guntakal Renigunta.
8 बजकर
ही बघा रिया श्रेया आणि
2 is going to Car Shed. Passengers are requested not to board this local. Platform क्रमांक 2 वर कार शेडला रवाना होईल.
हा बघ, हा मोबाईल बघतो.
प्रवाशांना विनंती की त्यांनी या local First general bogie, second, third, S6, 4, S5, 5, S4, 6, S3, 7.
बिझी आहे बाबा तो. Guys, इथे बघा, आयडिया बघा, त्या साईडला जाऊन उभे राहतात, म्हणजे लवकर चढता येईल. आणि यांच्या इकडे मस्ती बघा.
Arriving shortly on platform.
नंतर आमची ट्रेन आलेली आहे, पण आम्ही चढणार नाहीये.
ही ट्रेन आहे, मगाशी गेलेली ट्रेन पोपट झाला आमचा, ती आमची ट्रेन नव्हती. आता ही पुढे CSTला जाईल आणि पुन्हा रिटर्न येईल आणि मग तेव्हा आम्ही चढू. का मांडवी ट्रेन आहे, मांडवी, जी पुढे जाऊन कोकण कन्या होते गावाला जाताना. जर तुम्ही येत असाल आणि तुम्हाला जागा पाहिजे असेल तर तुम्हाला रिटर्न मारावा लागेल, म्हणजेच रिटर्न जावं लागेल CSMTला. त्याची पण उतरण्याची पण. आणि इथे पण बघा, हे बघा, हे बघा, खिडकीतून, खिडकीतून गाईज, खिडकीतून. खिडकी पण नाही सोडली गाईज इथे. हे बघा, इकडे काय गर्दी आहे.
Mahalakshmi Express.
आणि आम्ही इथे फुकट.
Mumbai Kolhapur.
हे बघा, हे बघा, खिडकी पण नाही.
मागे कोल्हापूर पण.
आणि मागे कोल्हापूर आली आहे.
1 1 Mumbai Kolhapur Mahalakshmi Express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक
पाहिजे हो, विंडो सीट.
मला विंडो सीट पाहिजे. मला पण विंडो सीट.
हे बघा, इथे विंडो सीट
खाली बसायला भेटला तरी बस आहे.
आणि हे बघा, आता ही ट्रेन चालली CSTला आणि मग पुन्हा कोकण कन्या म्हणून येईल आणि मग कोकण कन्या म्हणेल तेव्हा आम्ही त्याच्यात बसणार.
बसणार.
जेवण आणलंय, ते आता जेवायचं आहे. ते बघा, इथे सगळे बसले.
Khopoli. This local will halt at
गपचूप बसायचा, घर नाही आपला.
इथे इथे जेवायला सगळे बसले आहेत.
हे बघा, सगळ्यांना लागलाय जेवायला.
12 car slow local for
हे बघा, इथे सगळे जेवायला बसले.
This local will halt at Thane, Diva, Dombivli, Kalyan station. Onward, it will halt at all station. Platform क्रमांक 6 9
हे बघा, इथे पनीरची भाजी आहे, भाकरी आहे, भेंड्याची भाजी आहे, लोणचं आहे, चटणी आहे लसूणची. तर या तुम्ही पण जेवायला.
17.
आत घालून.
ला पाणी पाणी.
वडापाव, नाश्ता, गरम नाश्ता, वडापाव, नाश्ता, वडापाव.
हे बघा, इथे राजापूर आलंय.
हे बघा, इथे मावशीची पिशवी हरवलेली आता आणि आता भेटली. हा बॅग, कपड्याची बॅग हरवलेली. हे बघा, आम्ही सगळे उतरलो. हाय. आणि बघा आमची ट्रेन. हे बघा, आता आम्हाला मामा घ्यायला आलेत. ही बघा, आता आमची ट्रेन चालली पुढे मडगावला.
अरे.
आम्ही गणपतीत आलेलो ना, तर आमची तिकीट होती ना, या 9 नंबर डब्याजवळ होता. थंडी लागत आहे.
थंडी लागत आहे.
अरे, हे वाढवलं ना.
ला. देऊ या साईडला ये. कुठे आहेत हे बघा, तिथं जाम थंडी असते.
थंडी लागते जाम. नाही, थंडी नाही आहे, कमी आहे.
जास्त नाही आहे थंडी.
त्यांना दाखवतो पिंटू मामा.
हा, तो बघा तिथे पिंटू मामा दिसतोय आणि बाबू मामा दिसतोय. त्यांच्या गाडीत आम्ही आता घरी जाणार आहे. ते बघा आता हे वैभववाडी स्टेशन बघा कसं झालं.
तब्येत कमी केली ना, डबल साईज झाली सगळी.
नाही, एवढाच साईज पाहिजे ड्रेस, जास्त पण फिटिंग.
कमी झाली म्हणून झाले, तेवढं पहिले तब्येत होती ना, ते घट होती.
हे बघा, मामा घ्यायला आले आम्हाला. हे बघा, आता आम्ही चाललो घरी. इथे रिया आहे माझ्यासोबत. रियू.
सांग, दोन दोन गाड्या.
हे बघा, आमच्या दोन दोन गाड्या आहेत. एक बाबू मामाची आहे आणि एक पिंटू मामाची आहे. आणि इथे आम्ही बसलोय पिंटू मामाच्या गाडीत. आणि हा बघा इथे पिंटू मामा आहे.
आमची गाडी ही.
मम्मी, बघा आमची गाडी चालली. बाय.
ताई, सॉरी ताई.
भेटली.
सगळी पोरं त्याच्यात बसली. पोरं सगळी त्याच्यात बसली होती. पल्लू आणि या, मसुरानी या.
आणि मामा आहे.
निघून लय आनंद झाला पण. आम्ही पुढे गेलो.
अरे व्यक्ती जाऊ दाखव रवी नाही दुकानात नाही घेते. हा थांब.
थांबली त्यांची पण गाडी थांबली. आणि अशा प्रकारे नेहमीप्रमाणे मम्मीने खाऊ आणलेला आहे. हा खाऊ.
दुकान दाखव.
हा ना, तुम्हाला पैसे द्या ना, तो बोलतो. दाखव सगळा. बाबू दादा दुकान दाखव का सुनी बंद तिकडे दुकान दाखव.
बंद आहे.
बाबू दादा दुकान आहे. बाबू मामाचं. पूर्ण कॉलेज दाखव, वर पण दाखव.
हे बघा कॉलेज, इकडे हॉस्टेल आहे.
इकडे इकडे वर.
आणि इकडे कॉलेज.
हो बघ मामा, हो आमचा मामा.
राखिया.
ए,
ए, राखिया.
इकडे दाखव पिंट्याची हा. ही मामाची सासरवाड.
तिकडे हा का?
इकडे या साईडला येईल आता. ही माझी सासरवाड पिंट्याची.
थांबा दिवस
यो होय तो वरचं.
पिंट्या मामाची सासरवाड इकडे आहे. घर दाखवतो बघा,
होय तो, होय तो, पिंट्या.
हा, इथं.
आहे. ट्रेन मध्ये.
एकदम लकी आहे तुझी यार.
गाडी येत ना ठेवतो तुम्ही घरा घेत.
धुंद झाला.
हाय.
हे बघा बाबा, हे बघा देऊ. हे बघा आई. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.